नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे आमरस आणि पुरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेलं आहे 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे आणि 1 चमचा तेल. आता पीठ छान मळून घेणार आहे. मस्त घट्टसर असा गोळा करून घेते. पुरी छान होण्यासाठी पाण्याचा जास्त वापर करणार नाही. पिठामध्ये पाणी जास्त झालं की पुरी फुगत नाही. असं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान घट्टसर मळून घेणार आहे. पिठामध्ये पाणी जास्त वापरलं की पुरी फुगतही नाही आणि पुऱ्या तेलकट होतात, म्हणून पीठ असं छान घट्ट मळून घ्यायचं आहे. मी यामध्ये रवा वापरलेला नाही किंवा मैदाही नाही, फक्त गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या करत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे छान मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ घट्टही झालेलं नाही आणि सैलही नाही. आता यावर थोडंसं तेल टाकून तेलाचा हात फिरवून घेणार आहे, म्हणजे पिठाचा हा वरचा भाग जो आहे तो वर सुकला जात नाही. आता यावर मी पीठ असं झाकून ठेवण्यासाठी अशा प्रकारचं भांडं वापरलेलं आहे. तुम्ही भांड्यामध्येही पीठ टाकून वरून प्लेट झाकून ठेवू शकता. आता आमरस बनवायची तयारी करून घेते. तर इथे मी घेतलेला आहे एक हापूस आंबा घेतलेला आहे. आंबा खूप गोड आहे हा. तर याला छान असं कट करून घेते. तर अशा प्रकारे मी पूर्ण आंबा काढून घेतलेला आहे, आंब्याचा गर. आता यामध्ये थोडीशी पिठी साखर टाकते. जर गरज असेल तरच टाकायची, आधी चाखून बघायचा आंबा कसा आहे तो. तर मी ते 1 ते 1.5 चमचाच पिठी साखर घेतलेली आहे, थोडंसं मीठ टाकून आता छान याला मी मिक्सरला काढून घेते. तर हे पहा, छान असं झालेलं आहे आमरस. आता यामध्ये थोडीशी इलायची टाकून परत एकदा फिरवून घेते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. तर बघा, मस्त आमरस तयार झालेला आहे. आता मी हा आंब्याचा जो रस आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेते.
मस्त छान असा झालेला आहे, कलरही छान आलेला आहे. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि पुरी तयार करायला घेते. आता पिठावरचं झाकण काढून घेते आणि छान पीठ परत एकदा मळून घेणार आहे. तर हे पहा, पुरीचं पीठ छान तयार झालेलं आहे. आता असे एकसारखे गोळे करून पुरी लाटायला घेणार आहे. तर हे पहा, छान असा मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे. पीठ पण तुम्ही पाहू शकताय, असं सैल झालेलं नाही आणि घट्टही नाही, छान असे गोळे तयार होत आहेत. तर अशाच प्रकारे आता मी सर्व गोळे तयार करून घेणार आहे. तर हे पहा, छान एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. आता पुऱ्या लाटायला घेणार आहे. थोड्याशा पिठाचा वापर करून मस्त पुरी लाटून घेते. तर अशी छान मी पुरी लाटून घेते, पातळ करणार नाही आणि जाडही लाटणार नाही, छान अशी मध्यम आकाराची पुरी लाटून घेते. पुरी दोन्ही बाजूने उलट सुलट करून लाटणार नाही, एकाच बाजूने लाटून घेणार आहे. तर ही पहा, अशी पुरी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड नाही आणि पातळही लाटलेली नाही. आता अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेते. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या एकसारख्या लाटून घेतलेल्या आहेत आणि सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. हे पहा, आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं, छान तेल कडक गरम झालेलं आहे. गॅस मध्यम ठेवून छान पुऱ्या तळवून घेते. अशा वर पुरीवर तेल टाकून हे बघा, मस्त पुरी तळवून घेणार आहे. पुरी छान फुगलेलीही आहे. मी फक्त गव्हाच्याच पुऱ्या केलेल्या आहेत, यामध्ये रवा किंवा मैदा मिक्स केलेला नाही. फक्त गव्हाच्याही पुऱ्या खूप छान होतात आणि बराच वेळ फुगलेल्या राहतात, तेलही जास्त निघत नाही. अशा प्रकारे पीठ मळून तुम्हीही नक्की करून पहा, खूप छान होतात. पुरी तळण्याच्या आधी तेल भरपूर असं कडक गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस मीडियम ठेवून छान पुऱ्या तळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त पुऱ्या तयार होतात. तर हे पहा, छान अशी पुरी तयार झालेली आहे. आता मी ह्याला बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीच्या सर्व पुऱ्या तळवून घेते.
तर हे पहा, सर्व पुरी मी तळून घेतलेली आहे. पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छान अशा झालेल्या आहेत पुऱ्या. तर हे पहा, आमरस आणि पुरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे आमरस आणि पुरी बनवून तुम्हीही एन्जॉय करा. आणि तुमची आमरस आणि पुरी कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.